शेगावात Gajanan Maharaj पालखीचे सीमोल्लंघन, जय हरी विठ्ठलाच्या गजरात दसरा उत्सव. टाळ मृदंग गजरात साजरा पारंपरिक दसरा. भाविकांनी लुटले सोने, पालखी सोहळा मंगलमय. गजानन महाराज पालखीला भाविकांचा प्रचंड प्रतिसाद. श्री संत गजानन महाराज संस्थानमार्फत आयोजित दसरा उत्सव आणि सीमोल्लंघन सोहळा यावर्षीही भक्तिमय वातावरणात पार पडला. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने सकाळपासूनच Shegaon नगरीत धार्मिक वातावरण पसरले होते. दुपारी 4 वाजता श्रींची पालखी मंदिरातून निघाली. टाळ मृदंगाच्या गजरात गणगण गणातभोवती मंत्रजप करीत पालखी भाविकांसह मार्गस्थ झाली. जय गजानन, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल या घोषणांनी Shegaon नगरी दुमदुमून गेली. पालखीबरोबर रथ, मेना व अश्वांची मिरवणूक होती. टाळकरी मंडळींनी पावली काढत आईसाहेबांचा जोगवा सादर केला. पालखी विसावा मैदानावर पोहोचल्यावर श्री गजानन महाराजांची आरती तसंच दुर्गादेवीची आरती पार पडली. पारंपरिक पद्धतीनं ब्राह्मण वृद्धांनी आपट्याच्या झाडाची पूजा करून भाविकांनी सोने म्हणजेच आपट्याची पाने लुटली. संध्याकाळी 7 वाजता पालखी पुन्हा मंदिरात दाखल झाली आणि महाआरतीनंतर कार्यक्रमाची सांगता झाली. या सोहळ्यासाठी Shegaon शहराबरोबरच बाहेरगावहून आलेल्या हजारो भाविक भक्तांची उपस्थिती लाभली. सेवाधारी वर्गाकडून उपस्थित भाविकांचे अत्तर लावून विडा देऊन सन्मान करण्यात आला. नवरात्रोत्सवात दररोज काकडा आरती, प्रवचन, हरिपाठ व कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. मंदिराची आकर्षक फुलांची सजावट तसंच पारंपरिक तोरणे या उत्सवाचे आणखी एक वैशिष्ट्य ठरले. या सर्व सोहळ्याने Shegaon नगरी भक्तिमय वातावरणाने उजळून निघाली. प्रतिनिधी दीपक सुरोशे, Adhunik Kesari, Shegaon.